CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगर परिषदेच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी मानवी साखळी. महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान होत असून त्यात मतदानाची टक्केवारी अधिकाधिक वाढावी म्हणून व मतदानाबाबत जनजागृती होण्याकरिता स्वीप कार्यक्रमांतर्गत निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा नगरपालिकेचे मुख्याधिकारी सो तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी चोपडा विधानसभा मतदारसंघ राहुल पाटील सो यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाबाबत जनजागृती होणे कामी व नागरिकांनी जास्तीत जास्त मतदान करावे व मतदान तारखेचे स्मरण खात्रीने मतदान करावे असे संदेश मतदारांपर्यंत पोहोचावे याकरिता दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी मानवी साखळी तयार करण्यात आली. यात परिसरातील नागरिक उपस्थित अधिकारी, कर्मचारी, महिला व नागरिकांना मतदानाची प्रतिज्ञा देण्यात आली व मानवी साखळी पद्धतीने पॉम्पलेट वाटप करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
महाराष्ट्र विधानसभेची ही जी सार्वत्रिक निवडणूक आहे, ह्या निवडणुकीमध्ये सर्वांनी म्हणजे प्रत्येक मतदाराने मतदान करणं हा आपला अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येक मतदाराने मतदान करणे यासाठी तुम्ही स्वतः तर असणारच, आता तुम्ही इथे आहात, तुम्ही तर मतदान करणारच. या व्यतिरिक्त तुम्ही एवढ्या 4-5 दिवसामध्ये आणखी जिथे कुठे ज्यांना भेटणार, ज्या ज्या मतदारांना भेटणार त्यांना आवाहन करा, आयोगातर्फे, प्रशासनातर्फे, आमच्यातर्फे आणि तुमच्या स्वतःच्याही तर्फे, की जास्तीत जास्त आपण मतदान करूया आणि आपली ही लोकशाही जी आहे ती जास्तीत जास्त भक्कम बनवण्यासाठी एक मदत करूया. त्यामुळे मी परत एकदा आपल्याला एवढेच आवाहन करेल की सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीसाठी तो दिवस सुट्टीचा न समजता त्या दिवशी उत्स्फूर्तपणे घराबाहेर पडायचं आणि मतदान करायचं आणि आपल्यासोबतच इतरही जे कोण तुमच्या ओळखीचे आहेत त्यांना सांगून मतदान करवायचं. धन्यवाद.
आणि सर्वांचं स्वागत. सर्वांना माहिती आहे की 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या चोपडा विधानसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि आज आपण येथे सर्वजण मतदानाची शपथ घेण्यासाठी येथे जमलेलो आहोत.
आपल्या शहरामध्ये, चोपडा शहरामध्ये 8 ठिकाणी अशी सामूहिक शपथ आपण घेत आहोत आणि चोपडा शहरातील ज्या सर्व आस्थापना असतील, बँक असतील, शासकीय कार्यालय असतील, शाळा असतील, कॉलेज असतील, तर तेथे देखील ही सामूहिक शपथ बरोबर 4 वाजता घेण्यात येणार आहे. आणि आज आपल्याला शपथ देण्यासाठी आपल्या चोपडा विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार माननीय थोरात साहेब हे येथे आलेले आहेत. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून सरांचं स्वागत करावं. आपल्या चोपडा शहरातील जे क्षेत्रीय अधिकारी असतील तर त्यांनी इथे समोर यायचंय. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या
आपल्या भगिनींनी सुद्धा ज्यांना सही येत असेल त्यांनी जाताना इथे साईन करायची आहे आणि जाताना आपले सेल्फी पॉईंट पण काढायचे आहेत.
कृपया महिलांनी सही करताना फोटो काढायचा आहे.
अरे थांब.
काय जरा हल्ले जल्दी अय्या आता वय नशी.
हमारे.
अरे जॉन सही का.
खरं तर नगरपालिका चोपडा अत्यंत स्तुत्य उपक्रम या तालुक्यामध्ये राबवत आहे, विशेषतः शहरामध्ये किंवा शहराच्या जवळपासच्या यादी भागामध्ये. आपण बघितलं की सगळ्या राज्यभर अतिशय निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण किती मेहनत घेतो, म्हणजे तुमचे मुख्याधिकारी, इतर वरिष्ठ अधिकारी, ह्या सगळ्यांचं आढावा घेताना मतदानाची टक्केवारी किती राखली गेली गावामध्ये ते देखील वरिष्ठ स्तरावर त्याची माहिती घेतली जाणार आहे. दुर्दैवानं संपूर्ण मतदारसंघामध्ये फक्त चोपडा शहरात मतदान टक्केवारी कमी असते, त्याची इतरही कारणं असू शकतात, त्याचा आम्ही शोध घेतलेला आहे. काही मयताची नावं कमी केलेली आहेत, बाहेरगावी लोक जे बदल्या होऊन गेले त्यांची आपण नावं कमी केलेली आहेत.
त्याच्यामुळे तो आपण प्रयत्न करतो आहोत. मात्र जसं उमेदवार किंवा राजकीय पदाधिकारी मतदाराला घराबाहेर काढतात किंवा सुट्टीवर न जाण्याचं आवाहन करतात, तसं आपल्याला एक टीम म्हणून सगळ्यांना आवाहन करावं लागेल. विशेषतः महिला बचत गट किंवा महिला भगिनी यांनी महिला मतदारांना देखील आवाहन करावं लागेल की तुमच्या एका मताने किती फरक पडू शकतो किंवा तुमच्या मतदानामुळे संपूर्ण मतदारसंघावर किती फरक पडू शकतो हे आपण सगळ्यांनी ठरवायचे. महिला भगिनींना मी आवाहन करेल किंवा आपले जे काही कर्मचारी आहेत त्यांना मी आवाहन करेल की आपण आपला जो युनिफॉर्म आहे, म्हणजे बचत गटाचा जो काही असेल तो ड्रेस किंवा आपले सफाई कामगार जे आहेत त्या ठिकाणी असतील त्यांनी आपल्या ड्रेसवर जर मतदानाला गेलात, एक संघ लागोपाठ जर मतदान केलं, पूर्ण बचत गट जो आहे आणि सोबत जर मतदान केलं तर निश्चित आपल्या मताची टक्केवारी वाढण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आणि आपण सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नानं आपला मतदारसंघ हा कसा मतदाराच्या टक्केवारीमध्ये अग्रेसर राहील यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. आपला चोपडा विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी माननीय गजेंद्र पाटोळे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचा देखील टक्केवारी वाढण्यासाठी खूप प्रयत्न आहे, त्याचं आपण टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत केलेलंच आहे. मुख्याधिकारी महोदय, माननीय पाटोळे साहेब, हे सगळं आणि तुम्ही सर्व क्षेत्रीय अधिकारी शहरातले, आपण जितकं प्रयत्न करू तेवढंच आपल्याला टक्केवारीत फरक पडणार आहे. अन्यथा आपण जी काही मेहनत केलेली आहे त्या ठिकाणी ते दिसणार नाही. आपण किती मेहनत केली आहे हे कसं दिसेल की आपल्याला ते टक्केवारीत कागदावर सगळं ते यायला पाहिजे. अशा ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो, आवाहन करतो. आणि यानंतर मी माननीय पाटोळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं जे काही महिला भगिनी मतदार आहेत आणि नगरपालिकेचे काही स्टाफ आहे त्यांना आपण संबोधित करावं.
सर्वांना नमस्कार.
या बाकी ज्या महिलांना फोटो काढायचे त्यांनी पण या इकडे स्वेच्छेने या.